नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित इयत्ता चौथी गणित प्रकरण दुसरे संख्याशास्त्र शिकणार आहोत. आपल्याला इथे काही अंक दिलेले आहेत. त्या अंकांपासून आपल्याला 3 अंकी 10 संख्या तयार करायच्या आहेत. तर आपण प्रश्न वाचून घेऊयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 0 यांपैकी अंक कार्डे वापरून 3 अंकी 10 संख्या तयार करा व वाचा. आपल्याला इथं कंसात एक वाक्य दिलेलं आहे की शतकस्थानी 0 घेता येणार नाही हे लक्षात ठेवा, कारण जर आपण शतकस्थानी 0 घेतलं तर आपले 2च अंकी संख्या तयार होईल, कारण इथं आपल्याला 3 अंक घेऊनच संख्या तयार करायची आहे. मग 3 अंक घेतले आणि जर आपण शतकस्थानी 0 घेतलं तर ती संख्या 2च अंकी होईल, त्यामुळे आपल्याला शतकस्थानी 0 घ्यायचं नाही. इथं मी काही संख्या तयार केल्या आहेत. 123, 132, 678, 809, 213, 234, 897, 312, 456, 345. आपण ह्या अंकात सुद्धा लिहिलेल्या आहेत, सॉरी अक्षरात सुद्धा लिहिलेल्या आहेत, कारण ही अंकात झालं, हे अक्षरात आहे. ही पहिली संख्या 123, 123, 213, 213, 312, 312, 132, 234, 456, 678, 897, 345, 809. आपण आता दुसरा क्वेश्चन पाहूया. दुसरा क्वेश्चन असा आहे, खालील संख्या अक्षरांत लिहा. तुम्हाला या अंकात काही संख्या दिलेल्या आहेत, 3 अंकी संख्या, त्या तुम्हाला अक्षरात लिहायच्या आहेत. पहिली संख्या आहे 325, 325, 549, 549. तिसरी संख्या आहे 667, 667. चौथी आहे 782, 782. पाचवी आहे 890, 890. सहावी आहे 401, 401. आपल्या या संख्या लिहून झालेल्या आहेत. या अक्षरांत लिहायच्या होत्या, या आपण लिहिलेल्या आहेत. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, खालील संख्या अंकात लिहा. या आपल्याला ह्या संख्या अंकात लिहायच्या आहेत. पहिली संख्या काय दिलेली आहे? 102. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, 102 ही संख्या कशी लिहितात? ही 102 2, कारण इथं 102, एक आपण एकक दशक शतक असं जे म्हणतो ते एककस्थानी 2 आहे आणि एकक दशकस्थानी काहीच नाही आहे, म्हणून इथं 0 लिहायचं आणि शतकस्थानी 1, म्हणजेच एकक 102, एकक दशक शतक. आता इथं 320, इथं 320, 567, इथं 567, 445, 445, 999, 999, 756, 756. या आपल्या संख्या लिहून झालेल्या आहेत. एकदा आणखीन डबल पहा मित्रांनो. खालील संख्या आपल्याला अंकात लिहायच्या आहेत. या संख्या आपल्याला अक्षरात दिलेल्या आहेत, आता अंकात लिहायच्या आहेत. 102, इथं लिहायचं 102, 320, हे 320, 567, 567, 445, 445, 999 आणि ही 756. पुढचा क्वेश्चन पहा. प्रश्न चौथा, क्रमाने पुढच्या संख्या लिहा. आपल्याला इथं क्रमाने पुढच्या संख्या लिहायच्यात, म्हणजे एक संख्या दिलेली आहे आपल्याला 3 अंकी, आपल्याला त्याच्या पुढच्या क्रमानं 3 3 संख्या लिहायच्या आहेत. कारण 1 2 3 1 2 3 असे 3 3 आपल्याला बॉक्स दिलेले आहेत. त्या बॉक्समध्ये आपल्याला त्याच्या पुढचे 3 3 संख्या लिहायच्या आहेत. आता इथं पहिली संख्या काय दिलेली आहे, 399. मग मित्रांनो 399च्या पुढची संख्या कोणती येते, तर ती येते 400. 400च्या नंतर कोणती येते, ती येते 401, नंतर 402. असं क्रमाने लिहायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा आहे 399, नंतर 400 येईल, 400च्या नंतर 401 येईल आणि 401च्या नंतर 402 येईल. हे झाली पहिली संख्या. आता दुसरी पाहू आपण. दुसरी संख्या आहे 200. तर 200च्या नंतर कोणती संख्या आहे, कारण आपल्याला क्रमाने पुढच्या संख्या लिहायच्यात, कारण क्रमाने 200, 200 झाल्यावर 201, 202 आणि 203. तिसरी संख्या आहे 597. 597 झाल्यावर येतं 598, नंतर येतं 599, नंतर येतं 600.
पुढचा प्रश्न बघा, 5 क्रमाने मागच्या संख्या लिहा. आता आपल्याला वरी काय सांगितलं होतं की या संख्येच्या पुढच्या संख्या क्रमाने लिहायच्या होत्या. आता पाचव्यामध्ये काय सांगितलं आहे, क्रमाने मागच्या संख्या लिहा म्हण. मग क्रमाने म्हणजे आता आपल्याला इथं दिलेल्या आहेत संख्या, त्याच्या क्रमाने मागच्या संख्या लिहायचं, म्हणजे आता उलटं यायचं. मग इथं त्याच्या पुढचं लिहित होतो, आता इथं मागचं लिहायचं. इथं आपल्याला संख्या दिलेली आहे 600. मग 600च्या अगोदर काय येतं तर 599. 599च्या अगोदर काय येतं 598. 598च्या अगोदर 597. हे असं म्हणजे आता इथून इकडं गेलं की सव्वाच, इथून इकडं आलं की उरपाट, 97, 597, 598, 599 इकडून. मग आपल्याला इथून मागं जायला सांगितलं आहे, तर मग 600, 599, 598, 597. दुसरी संख्या पाहू. इथं दिलेलं आहे 369. मग 369च्या अगोदर कोणती संख्या येते? 368, 68, 367, नंतर येते 366. 369च्या अगोदर 368, 368च्या अगोदर 367, 367च्या अगोदर 366. नंतर तिसरी संख्या पाहू, 299. 299च्या अगोदर येतं 298, 298च्या अगोदर येतं 297, 297च्या अगोदर येतं 296. इथं संख्या आहे 299, त्याच्या अगोदरच्या आपल्याला क्रमाने लिहायच्या आहेत. पुढच्या संख्या या 4 अंकी संख्या शिकायच्यात आपल्याला. इथं आपल्याला संख्या, संख्येचे वाचन आणि इथं एकक, दशक, शतक जे आहे ते इथं दिलेलं आहे. मग इथे फक्त ह दिलेलं आहे. ह म्हणजे हजार. मग हजार म्हणल्यावर इथं एकच हे कार्ड आहे, कार्ड दिल्यासारखं दिलं आहे. मग इथं एक लिहायचं आणि इथं एकक, आता इथं एकक, दशक, शतक आणि हजार, म्हणजे आता हजार आहे इथं एकक, दशक, शतक स्थानी काहीच नाही आहे म्हणून इथं 0 0 0 आणि हजार इथं एक दिले म्हणून इथं 1000, संख्येचे वाचन 1000. आता इथं पहा विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्यामध्ये काय दिलेलं आहे, इथं 4 कार्ड दिले तर आणि इथं ह ह ह हच दिलेलं आहे, म्हणजे चारी पणमध्ये हच दिलेलं आहे. मग हे सिम्बॉल आहेत, हे हजारचं आहे. मग इथं 4 दिले आहेत म्हणून इथं 4 लिहायचे आणि हजार हजार म्हणजे एकक एकक, दशक, शतक, हजार, हजारच्या स्थानी 4 दिलेलं म्हणजे 4 कार्ड आहेत म्हणून इथं 4 आणि इथं एकक, दशक, शतक स्थानी काहीच नाही म्हणून 0, म्हणून इथं 4000. इथं 2 कार्ड दिलेले आहेत हजाराचे, त्याच्यामुळं हजार इथं काउंट करायचं 1 2, हजार स्थानी 2. इथं एकक, दशक, शतक स्थानी काहीच नाही आहे इथं म्हणून इथं 0 लिहायचं आणि दशक स्थानी इथं 1 कार्ड म्हणून इथं 1 लिहायचं आणि एकक स्थानी ही 2 म्हणून इथं 2. मग संख्या वाचायची 2012.
तिसरा पहा, इथं काउंट करा हजाराचे किती आहेत, 1 2, इथं लिहायचं 2 आणि इथं शतकस्थानी 2च आहेत, 2 1 2, मग इथं 2, इथं दशकस्थानी काहीच नाही म्हणून इथं 0 लिहा आणि शतकस्थानी 1 2 3 आहेत म्हणून इथं 3 लिहा, 2203. इथं कसं ओळखायचं, इथं दिलेलं आहे ह म्हणजे हजार, श म्हणजे शतक, इथं शतकस्थानी म्हणजे एकक दशक शतक, इथं शतकचं सिम्बॉल आहे शतक, म्हणून 2 काउंट करायचे 1 2 आणि इथं लिहायचं 2 आणि इथं दशकस्थानी काहीच नाही दिलं मग इथं 3 इथं काहीच नाही लिहायचं, 0 लिहायचं आणि इथं 3, 2203. आता इथं बघा, इथं हच्या म्हणजे एकच कार्ड दिलेलं आहे म्हणून आपण इथं एकच लिहिलेलं आहे आणि एकक दशक शतकस्थानी काहीच नाही आहे म्हणून इथं 0 लिहायचं आहे आपल्याला. दशकस्थानी पण एकच कार्ड आहे त्याच्यामुळं इथं पण आपल्याला एकच लिहायचं आहे आणि एककस्थानी काहीच नाही आहे म्हणून इथं 1010. इथं एक कार्ड दिलेलं आहे हजाराचं, मग एक लिहायचं. इथं दशक आणि शतकस्थानी काहीच नाही आहे म्हणून इथं 0 0 आणि एककस्थानी 1 आहे म्हणून इथं 1. हे ह्याचं हे सिम्बॉल आहे एकक, हे दशकचं आहे, हे शतकचं आहे आणि हे हजाराचं आहे. इथं 1001. इथं आहे 2 आहेत हजारचे एकक, हे 1 आणि 2, हे म्हणून इथं 2 लिहायचं. आणि शतकचे किती आहेत, 1 2 3 आणि इथं म्हणून 3 लिहायचं. आणि दशकचं पण दिलेलं आहे म्हणजे इथं पूर्ण ह्याचे दिलेले आहेत हां, तर इथं दशकचे 1 दिलेलं आहे तर 1 लिहायचं आणि एककचे 1 2 3 4 म्हणून इथं 4, 2314. पुढचा प्रश्न बघा, प्रतीके पहा आणि संख्या लिहा व वाचा. इथे आपल्याला हे प्रतीक दिलं आहे, थोडं आकृती टाईप दिलेलं आहे हे थोडं, आणि त्याच्यातून हे एकक दशक शतक आणि हजार. आपल्याला काय करायचं आहे, एककस्थानी किती हे गोल केलेले आहेत ते पाहायचे आहेत आणि ते एककस्थानी लिहायचे. दशकस्थानी किती गोल केलेले आहेत ते बघायचं आणि ते दशकस्थानी, तसंच शतक आणि हजार. मग इथं एककस्थानी किती आहेत, 2 आहेत म्हणून आपण इथं 2 लिहिलं. इथं दशकस्थानी 1 तर इथं 1 लिहायचं. इथं शतकस्थानी पण एकच आहे म्हणून आपण 1 लिहिलं आणि हजाराच्या स्थानी 2 आहे म्हणून आपण इथं 2 लिहिलं. आता खालची पहा, मग ही संख्या कशी वाचायची, 2112.
आता दुसरं पहा, इथं एककस्थानी किती डॉट, इथं किती गोल आहेत? 1 2 3 4, म्हणून आपण इथं 4 लिहिलं. इथं दशकस्थानी 1 2 3, मग इथं 3 लिहायचं. इथं शतकस्थानी 1 पण गोल नाही म्हणून आपण इथं 0 लिहिलं. आणि इथं हजाराच्या स्थानी 1 आणि 2 आहेत म्हणून आपण इथं 2 लिहिलं. आता ही संख्या वाचायची कशी? 2034. पुढचं बघा तिसरं, इथं एक एकक दशक शतक हजार, इथं एककस्थानी काहीच नाही आहे म्हणून आपण इथं पण 0, दशकस्थानी पण एक पण गोल नाही म्हणून इथं पण 0 लिहिलं. आणि इथं शतकस्थानी 3 आहेत म्हणून इथं 3 लिहिलं. इथं हजाराच्या स्थानी किती आहेत? 1 2 3 4 5च आहेत, हे नाही हं, इथं 5च आहेत, 1 2 3 4 5, म्हणून आपण इथं 5 लिहिलं. इथं ही संख्या वाचायची कशी? 5300. इथं पहा, इथं एकक दशक आणि शतक ह्या तीनही स्थानी म्हणजे काहीच नाही आहे म्हणून आपण इथं 0 0 0 लिहिलं. आता इथं हजाराच्या स्थानी किती आहे पाहूत, 1 2 3 4 5, मग इथं आपण 5 लिहायचं. जेवढे गोल तेवढी संख्या इथं लिहायची. ही संख्या वाचायची कशी तर 5000. पुढचं बघा, एककस्थानी काहीच नाही आहे म्हणून आपण 0 लिहिलं. दशकस्थानी 1 2 आहेत, मग 2 गोल आहेत म्हणून 2. इथं शतकस्थानी 1 2 3 गोल आहेत म्हणून इथं 3, आणि हजाराच्या स्थानी 1 2 3 4 5 म्हणून इथं 5 लिहिलं. पुढचं पहा, इथं एकक दशक शतक हजार, इथं एककस्थानी 1 2 3, इथं 3 आहेत म्हणून इथं 3 लिहिलं. इथं दशक आणि शतकस्थानी काहीच नाही आहे म्हणून इथं 0 0, आणि हे हजारच्या स्थानी 1 2 3 4 5, मग हे 5 आहेत म्हणून 5. ही संख्या वाचायची 5003. मित्रांनो, ही संख्या आपली वाचायची राहिली वाटतं. ही संख्या 5320 अशी वाचतात. पुढचं पहा, अक्षरी संख्येचे अंकात लेखन. आपल्याला ह्या अक्षरी संख्या दिलेल्या आहेत, म्हणजे अक्षरात या संख्या दिलेल्या आहेत, त्याचं आपल्याला अंकात लेखन करायचं आहे. मग पहिली काय आहे तर 4028. मग इथं लिहायचं 4028. कशी लिहायची? एककस्थानी इथं म्हणजे 4028 ही संख्या अशी लिहितात. इथं 4 हे शतकस्थानी एकक दशक शतक, शतकस्थानी नाही दिलं त्याच्यामुळे 0 हे 28, 4028. हे 5309, 5309 अशी लिहायची ही संख्या. नंतर बघा, दिलेल्या संख्या आपल्याला अंकात लिहायच्या आहेत. हे 4005, हे 4005, 5017, 5017 ही संख्या अशी लिहितात. 7313, 7313, 8000, ही 8000, 9999, 9999. पुढं काय सांगितलेलं आहे आपल्याला? फक्त इथं काही संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्या आपल्याला त्या संख्यांचं वाचन करायचं आहे. म्हणजे त्यांना बघायचं आहे की तुम्हाला वाचता येते का ही संख्या, 4 अंकी संख्या आहे, वाचायला येते का? संख्या वाचा. पहिली संख्या आहे 1001. इथं काय आहे? हे 1001. दुसरी आहे 1010, तिसरी 1100, ही आहे 2002, 2020, 2200, 4004, 4040, 4400, 5051, 5105, 5150, 5501, 3067, 3607, 3670, 3076, 7038, 7308, 7083, 7830, हे 9000, 9009, 9090, 9900. ह्या संख्या तुम्ही वाचायला शिका. ही मी कशा वाचल्यात ते पहा. 1001, 1010, 1100 या सगळ्या संख्या तुम्ही एकदा वाचून घ्या, तुम्हाला नक्की येतीलच. पुढं काय दिलेलं आहे? दिलेल्या संख्या वाचा, अक्षरांत लिहा. या संख्या आपल्याला वाचायच्या आहेत आणि अक्षरात लिहायच्या आहेत. पहिली संख्या काय आहे? 1235, 1235. दुसरी संख्या आहे 2341, 2341. तिसरी आहे, आपण अगोदर नंबर देऊन घेऊयात मित्रांनो, आपल्याला पटपट वाचता येईल.
इथं आहे तिसरी संख्या आहे 3507, 3507, 4115, 4115, 5045, 5045, 6787, 6787, 7890, 7890, 8888, 8888, 9007, 9007. पुढे काय म्हटलंय, प्रत्येक अंक एकदाच वापरून 4 अंकी 5 संख्या लिहा आणि वाचा असं म्हटलंय. आता आपल्याला इथं काय दिलंय, हे एक आकृती दिलेली आहे, त्याच्याकडे आपल्याला 4 अंक दिलेले आहेत. तर ह्या एक म्हणजे काय म्हटलंय, एक अंक प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे आणि 4 अंकी 5 संख्या लिहायच्या आहेत. म्हणजे ह्या एका संख्येमध्ये हे एक अंक एकदाच वापरायचा, म्हणजे बघा बरं डबल डबल कुठंच आलेलं नाही. आता 3 आहे तर 3 इथं नाही, एकदाच आलेलं आहे, 2 पण एकदाच आले, 6 पण एकदाच आले असं. मग इथं आपण या 5 संख्या तयार केलेल्या आहेत, तर आपण वाचूयात त्या. 3267, 2673, 6732, 3627, 7326. म्हणजे बघा मित्रांनो कशा तयार करायच्या संख्या. आता आपण पहिल्यांदा 3 घेतलं, 3 2 6 7 ही 4 अंकी संख्या तयार झाली. 3 2 6 7 आणि एक अंक डबल पण आला नाही. नंतर आता पहिल्यांदा 3 घेतला तर नंतर 2 घ्या, नंतर 2 6 7 3, 2 6 7 3. आता 2 घेऊन झालं, 6 घ्या पहिल्यांदा, 6 7 3 2, 6 7 3 2. अशा प्रकारे ह्या 5 आपण संख्या तयार केलेल्या आहेत. आता इथं पण तसं सांगितलेलं आहे, 4 संख्या दिलेल्या आहेत, त्या 5 तयार करायच्या संख्या आहेत 4 अंकी. मग इथं आपण आता पहिल्यांदा 6 5 घेतलं, 5 0 9 8, 5 0 9 8, एक अंक डबल येऊ द्यायचा नाही एका संख्येमध्ये. इथं बघा 5 घेतले तर दुसरीकडे आलं नाही, 0 पण दुसरीकडे आलं नाही, एकदाच आलेलं आहे. या अशा आपण 5 संख्या तयार केलो आहोत. मग इथं दुसरी आहे 9850, 8509, 9085, 5908. संख्या पुढचा प्रश्न, संख्या पाटीवर एकक स्थानाचा अंक, दशक स्थानाचा अंक, शतक स्थानाचा अंक व हजार स्थानाचा अंक बदलून वेगवेगळ्या 4 अंकी संख्या तयार करा व वाचा. इथं एकक, दशक, शतक, हजार ही आपल्याला ह्या संख्यांची अंकांची अदलाबदल करून आपल्याला ह्या संख्या तयार करायच्यात. इथं पण तसंच करायचं आहे. इथं आपण संख्या तयार केलेल्या आहेत 2503, 2530, 3052, 5203, 5023, 5032, 1462, 1246, 1642, 1624, 1264, 4216.
मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये एवढंच पाहणार आहोत. या पुढचा भाग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. लाईक नक्की करा आणि शेअर, सबस्क्राईब पण नक्की करा. Thank you मित्रांनो.